नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. Marathi माणूस सध्या भारतात आहे, अमरावतीला लग्नाला आलाय. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. खूप धमाल चालू आहे आमची. लग्न घर म्हटलं की आनंद हा असतोच. सगळी मंडळी, सगळे नातेवाईक आपले एकत्र जमलेले असतात, गप्पा गोष्टी चालू असतात. हा तोच माहोल जो आता तुम्ही व्हिडिओवर बघताय. लग्न घरात 2 दिवस धमाल केली. UKमध्ये असं अनुभवायला मिळत नाही. भारतात येऊन अमरावतीला जाऊन आजोळी जाऊन हे सगळं अनुभवलं मी. खूप मस्त वेळ गेला. आता वेळ आहे आमची परत निघण्याची. आम्ही निघालो परत पुण्याला जायला. येताना मी, दादा, साहिल, अबीर होतो. आता जाताना सोबत वहिनी देखील आहे. रेल्वेचा प्रवास आम्हाला इतका आवडला, इतका आवडला. 2018 नंतर मी प्रवास करत होतो, पण रेल्वेमध्ये झालेली सुधारणा एकंदरीत बघून इतकं चांगलं वाटत होतं. स्वच्छता बघा, स्वच्छता, वॉशरूमची स्वच्छता वेळच्या वेळी केली जात होती. झोपायला दिलेलं जाणार पांघरूण वगैरे हे तर होतंच, पण हँडवॉश, व्यवस्थित भरून ठेवलेलं होतं. स्वच्छता व्यवस्थित राबवली जात होती. हे बघून इतकं मस्त वाटत होतं. UKमध्ये राहून तर मी हे अनुभवतच होतो, पण भारतामध्ये अनुभवताना इतकं मला गर्व वाटत होता, इतकं चांगलं वाटत होतं की अशाही गोष्टी आता आपल्याकडे बघायला मिळायला लागलेल्या आहेत. काही लोक व्हिडिओ बघताना म्हणतील अरे असं आधीच आहे. हां, पण मी हे आता बघतोय आणि हे आता बघताना खरंच चांगलं वाटतंय. रात्री सगळे प्रवासात गाढ झोपले होते. साहजिक आहे, लग्नाचा थकवा सगळे काढत होते, पण रेल्वेची सोय उत्तम असल्यामुळे इतके बिनधास्त झोपलो होतो आम्ही. मस्त सकाळ, बाहेरचं दृश्य, साहिल, हे सगळे माझ्यासोबत, साहिल, अवीर, काय पाहिजे अजून आयुष्यात? आनंदच आनंद आहे. सुधारणा म्हणजे मागच्या रेल्वेमध्ये मी जेव्हा बसलो होतो तेव्हा एकच चार्जिंग पॉईंट होता अख्ख्या ह्या 6 बर्थला मिळून, पण आता इथे 5 आहेत, 5 चार्जिंग पॉईंट आहे. साईड अप्पर साईड लोअर जे बर्थ आहे तिथे देखील चार्जिंग पॉईंट होते, म्हणजे प्रत्येकासाठी व्यवस्थित सोय करण्यात आली होती. मोठ्या पुतण्याला एवढी अपेक्षा नव्हती रेल्वेकडनं, कारण बॉलिवूडमध्ये दाखवली जाणारी बरेचदा गरीब रेल्वे त्याने बघितली आहे. भारतीय रेल्वे इतकी चांगली आहे हे बघून त्यालाही छान वाटलं. याच्या पुढचे प्रवास देखील तो रेल्वेने करणार असं त्याने मला कबूल केलंय. आता थोड्या वेळानंतर सगळ्यांनी परत झोपून घेतलं होतं, कारण आम्ही सकाळी 6लाच उठून बसलो होतो. पण अबीर रावांचा खाण्यावर अटॅक सुरू झाला होता. साहिल अजून झोपून होता, मी दादा जागे होतो दोघं. आणि खाऊन झाल्यानंतर आमचा ॲक्टिव्ह मोड जो काही ऑन झाला होता ना, त्याच्यानंतर आम्ही अप्पर बर्थवरनं खाली लोअर बर्थला येणं, खाली चढ उतर करणं अखंड सुरू होतं. एक दोनदा मी त्याला हात दिला, नंतर बघितलं की साहेब व्यवस्थित करताय, मग वर खाली वर खाली वर खाली पूर्ण वेळ सुरू होतं.
घाबरू नको, सोड पाय.
म्हटलं थकतोय, थकू द्या, नंतर परत झोपा काढून आराम करूनच घेतात पोरं.
अडकव पाय. हां, दुसऱ्या पायरी टाक. उतर पटकन बेटा.
रेल्वे म्हटली की खाणं आलंच, आणि रेल्वेत बसून खायला तर पाहिजेच ना. मग भेळ, वडापाव, दोनदा चहा, दोनदा कॉफी आणि ह्या एक एक वडापावने प्रत्येकी दोन दोन वडापाव असा भरपेट नाश्ता करून रेल्वेचा मनमुराद आनंद लुटला आम्ही.
मुरमुरे संपले.
पुण्यात आम्ही आता पोहोचत आलो आहोत. त्यामुळे पांघरुणांच्या घड्या त्यांनी जसं आपल्याला दिलं तसा परत देण्याचा प्रयत्न आमचा होता. आणि रेल्वे म्हटली की अशा युनिक गोष्टी तुम्हाला तिथे विकत मिळणारच, म्हणून आम्ही भरपूर किचन्स विकत घेतले. काही किचन मी UK मध्ये पण घेऊन आलोय.
कितने का दिया?
आणि तेच किचन नंतर अबीर आम्हाला विकत होता.
500 हजार का? वो 500 हजार का बहुत महंगा है तुम्हारा.
फिर नहीं देना.
अरे ऐसा कैसा नहीं देना, थोड़ा तोल भाव करो, कुछ तो करो.
नो ना,
25 रुपए का एक दे दो, चलो.
25 रुपए का एक दे दो.
ये लो. 2 रुपए का 25.
25 रुपए का एक ना?
दो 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 दो. 2 रुपए का 25 हजार.
वो एक दो 25 रुपए का.
ये किसके लिए?
इसके 5,000 लो.
हाँ, 5,000.
5,000, 6,000, 5,000.
ये भी 5,000.
और वो 10,000 में दो बाकी.
नहीं, ये
चला.
असे अबीरकडनं साधारण 50,000 रुपयाचे किचन्स विकत घेऊन सगळा खर्च करून आम्ही पुण्यात पोहोचलोय.
May I have your attention please? 11301 Chhatrapati Shivaji Maharashtra Mumbai Bangalore Udyan Express.
आम्ही इतकी गँग आणि आमचं सामानही भरपूर असल्यामुळे मोठी अर्टिगा बुक केली होती आम्ही उबरकडनं.
काय घालाची शिकली, काय घालायची खळी दाखवतो. कसं कसा असायचा आणि मग खळी दिसते का? <laughs> गोड्या.
बाबा कुठे आहे बघ बाबा.
बाबा बाबा झोपलाय.
हे बघ आई, दादा, साईदादा झोपलाय, बाबा जागा आहे, आई जागी आहे, आबीर झोपलाय आता, है ना?
सायला झोपलाय.
वा झोपला ग बाई.
अशा पद्धतीने Pune अमरावती Pune हा दौरा मस्त झाला. लग्न छान पद्धतीने झालं. हे सगळे क्षण मनात साठवून UKला परत जायचं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.